आताची एक खळबळजनक बातमी समोर आलेली आहे. मुंबई गोवा महामार्गावर दुरशेत गावाच्या फाट्यावर नदीकाठी एका बॅगमध्ये अज्ञात महिलेचा मृतदेह सापडला असून परिसरात खळबळ माजली आहे. या परिसरातील ही दुसरी घटना असून याआधी एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह इथे आढळला होता. त्यानंतर इथेच नदीपात्रात तीन बंदूक देखील मिळाल्या होत्या. आता एका बॅगमध्ये सडलेल्या अवस्थेत एक मृतदेह सापडला असून पोलिसांना सदर घटनेची माहिती मिळताच पेण पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. सदर बॅग उघडून बघितली असता हा मृतदेह महिलेचा असल्याचा प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. परंतु या महिला मृतदेहाची ओळख अजून पटलेली नसून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे आणि पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजपूत हे करीत आहेत. सदरचा मृतदेह देवदूत कल्पेश ठाकूर यांच्या रुग्णवाहिकेतून पुढील तपासाकरता पेण उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला आहे. दुरशेतचे ग्रामस्थ या ठिकाणी आहेत. ग्रामस्थांना आपण विचारणार आहोत, काय इथे प्रकार घडलाय, काय सांगाल?
अ, प्रकार असा झाला की चार पाच दिवस झाले होते, इथे एक बॅग पडलेली होती, पण त्यावर गावकरी यायचं करते तेव्हा वास यायला लागला, तेव्हा ती गावकऱ्यांच्या कानावर गेली. नंतर ते आपलं पोलीस आहेत, तपास त्यांना त्या कळवण्यात आला. नंतर इथे असं समजलं ते सुटकेसमध्ये एका महिलेचा असं जा सांगितलं जातं, महिलेची बॉडी आहे त्यामध्ये. आणि मला वाटते दुरशेत रस्ता, मला वाटते गेल्या वर्षी देखील इथे एक बॉडी सापडली होती एका पुरुषाची. त्यानंतर मला वाटते गेलच्या गेल्या काही सहा महिन्या सात आठ महिन्यापूर्वी इथे बंदुकीच्या गोळ्या देखील या नदीमध्ये मिळाल्या होत्या. आणि त्याच्यानंतर वारंवार इथे दुरशेत रस्त्याला चोऱ्यांचा देखील पूर्णपणे प-, प्रमाण वाढत गेलेलं आहे.
तुम्ही काय सांगाल दादा, काय प्रकार?
खरं तर ही पहिली बॅग चार पाच दिवस अशीच नदीच्या किनारी पडली होती. त्याच्यात आतमध्ये काय आहे ते माहिती नाही. ग्रुपवर आमची चर्चा झाली काही सुटकेस पडलेलं आहे, तर आम्ही तिथे गावातले नागरिक तरुण वर्ग ग- बघून तिथे पाहणी केली, तर काहीतरी बॉडीचे वास असं येत होतं. तर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये साहेबांना, रेमकर साहेबांना म्हणजे फोन केला, साहेब असं असं म्हणजे निदर्शनास आलेलं आहे, काय बॉडीमध्ये काहीतरी आहे, मग कुठ कुठली लेडीज आहे का जेंट्स आहे आम्हाला माहिती नाही, तुम्ही तिथे प्रत्यक्ष या, पाणी करा, तर पाणी करून तुम्ही समजेल तुम्हाला काय आहे ते. तर साहेब टेमकर साहेब आणि त्यांची टीम येऊन तिथे पाणी चालू आहे आता सध्या. तर
अशा घटना घडतायत, काय सांगाल?
अशा अशा घटना घडतात. मला वाटते वारंवार ही दुसरी ग- प्रेत आहे दुसऱ्या गावात, तर मला वाटते ही म्हणजे म्हणजे आपली ही सिच्युएशन आहे ना, ही खूप बिकट आहे. इथं वारंवार चोऱ्या पण होतात. तिथे C C T V camera लावणं तितकंच गरजेचं आहे मला असं वाटते प्रशासन.
आताची एक सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. दुरशेतच्या स्टॉपवरती, अर्थात मुंबई गोवा हायवेवरती या ठिकाणी आपण बघतोय की एक बॅगमध्ये एक बॉडी सापडलेली आहे. अगदी सडलेल्या अवस्थेमध्ये ही बॉडी या ठिकाणी सापडलेली आहे आणि पोलिसांना खबर मिळताच पोलीस देखील या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आपल्या सोबत या ठिकाणी ए पी I Rajput साहेब या ठिकाणी आहेत. साहेब, काय सांगाल, एक बॉडी सापडलेली आहे इथे. या खरं तर दोन वर्षापूर्वी अशीच या ठिकाणी घटना घडली होती, एक व्यक्तीची बॉडी देखील या ठिकाणी सापडली होती आणि आता देखील एका सुटकेसमध्ये काय नेमकं काय सांगाल?
अ, आम्हाला सकाळी इथले गावाचे सरपंच गावात त्यांनी फोन करून सांगितलं की एक सुटकेस आहेत आणि त्यामध्ये अ, कुजलेल्या परिस्थितीत आणि संशयास्पद एक बॉडी आहे म्हणून आम्ही घटनास्थळी तात्काळ आलो. बॅग खालून वरती रोडावर आणली आणि ती ओपन करून बघितली तर त्यात पूर्णपणे डिकम्पोज एक महिलेची बॉडी आहे हे सुस्पष्ट झालेलं आहे. म्हणून आम्ही घटनास्थळी आता डॉग स्क्वॉड आणि फॉरेन्सिक टीम वगैरे सर्व बोलवलेलं आहेत. वरिष्ठांना त्याबाबत माहिती दिलेली आहे आणि लवकरात लवकर ती महिलेची आयडेंटिटी ओपन करतो आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास करतो आहे.
या आधी देखील असाच एक व्यक्ती या ठिकाणी सापडला होता. तसेच बंदुकीच्या गोळ्या देखील इथे ग्रामस्थांच्या सांगण्यावरून असं कळतंय की इथे दोन तीन बंदूक देखील सापडल्या होत्या, गोळ्या देखील सापडल्या होत्या. तर त्यानंतर मग परत अशी एक भयानक परिस्थिती, इथे असा एक अनोळखी रस्ता, म्हणजे इथे व्यक्ती कोणी नसतात, एक रहदारी नसते जास्त, असा याचा फायदा घेऊन या ठिकाणी काही अशा घटना घडतायत. तर काय आपली पुढची ॲक्शन असेल?
हे बरोबर आहे, दूर क्षेत्र येतं आहे, या ठिकाणी रहदारी खूप कमी आहे, त्याचा फायदा इतर लोक घेत असतात. तर आपण या यानंतर इथे सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे बसून घेतो, बसून घ्यायचा प्रयत्न करू आणि जर आमचे इन्फॉर्मर वगैरे वाढवू आणि त्याप्रमाणे पुढील कारवाई करू.
धन्यवाद. तर हे होते या ठिकाणी ए पी I Rajput Saheb. Pen police स्टेशनमध्ये हा एरिया येतो, त्याच्यामुळे या दुरशेत हद्दीमध्ये या ठिकाणी वारंवार अशा घटना घडत आहेत. काहींची या ठिकाणी अगदी इथे रोडवरती मागच्या वेळेला एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र किंवा चेन चोरीचा प्रकार देखील या ठिकाणी टू व्हीलरवरती येऊन अज्ञात चोरट्यांनी केला होता. अशी वारंवार घटना या ठिकाणी घडत आहेत. तर पोलिसांचं भय राहिलंय का नाही असा मोठा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. परंतु आता पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे लवकरात लवकर याचा तपास करून जे कोण गुन्हेगार असेल त्याला पकडून कठोरातली कठोर शिक्षा करण्याचा त्यांचा प्रयत्न या ठिकाणी असणार आहे. धन्यवाद. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.